आपण पाहतोय Jay Ho News, रोखठोक वार्तांकन, रोखठोक बातमी.
टी-20 वर्ल्डकपमध्ये मोठा उलटफेर, झिम्बाब्वेकडून ऑस्ट्रेलियाचा पराभव. टी-20 विश्वचषकात पहिला उलटफेर सामना झाला. झिम्बाब्वेने ऑस्ट्रेलियाला 23 धावांनी हरवले आणि हा संघाचा दुसरा टी-20 विश्वचषक विजय होता. 19 वर्षापूर्वी 2007मध्ये त्यांनी लीग टप्प्यात ऑस्ट्रेलियाला हरवले होते. कोलंबो येथील आर. प्रेमदासा स्टेडियमवर ऑस्ट्रेलियाने नाणेफेक जिंकून प्रथम गोलंदाजी करण्याचा निर्णय घेतला. झिम्बाब्वेने 20 षटकात 2 गडी गमावून 169 धावा केल्या. प्रत्युत्तरात ऑस्ट्रेलिया 19.3 षटकात 146 धावांवर सर्व बाद झाला. ब्लेसिंग मुझाराबानीने 4 विकेट घेतल्या आणि त्यानंतर ब्रॅडली इव्हान्सने 3 विकेट घेतल्या. ऑस्ट्रेलियाकडून मॅट रेनशॉ 65 धावा यांनी अर्धशतक झळकावले. ग्लेन मॅक्सवेलने 31 धावा केल्या. मार्कस स्टोइनिसने 6, ट्रॅव्हिस हेड 17, जोश इंग्लिस 8 यांना चांगली कामगिरी करता आली नाही. टीम डेव्हिड आणि कॅमेरॉन ग्रीन यांना धावा करता आला नाही. तर झिम्बाब्वेच्या ब्रायन बेनेटने 56 चेंडूत नाबाद 64 धावा केल्या. हे त्याचे टी-20 विश्वचषकातील पहिले आणि टी-20 आंतरराष्ट्रीय सामन्यामधील एकूण 11वे शतक होते. त्याच्या व्यतिरिक्त तादिवानाशे मारुमानी आणि रायन बर्ल यांनी प्रत्येकी 35 धावा केल्या. कर्णधार सिकंदर रझाने 13 चेंडूत नाबाद 25 धावा केल्या. ऑस्ट्रेलियाकडून मार्कस स्टोइनिस आणि कॅमेरॉन ग्रीन यांनी प्रत्येकी एक बळी घेतला. सध्या ऑस्ट्रेलिया ग्रुप बी पॉईंट्स टेबलमध्ये तिसऱ्या स्थानावर आहे. त्यांनी त्यांच्या 2 सामन्यांपैकी एक सामना गमावला आहे. त्यांचे 2 गुण आहेत. आता पुढील दौऱ्यात जाण्यासाठी कांगारूंना श्रीलंका आणि ओमान विरुद्धचे सामने जिंकावे लागतील. त्यांना श्रीलंका आणि झिम्बाब्वे प्रत्येकी एक सामना गमावतील अशी आशा देखील करावी लागेल.
महाराष्ट्रातील महत्त्वाच्या आणि ताज्या बातम्या पाहण्यासाठी आमच्या Jay Ho News चॅनलला सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.